आता फक्त संघाची हाफचड्डी घालून मांड्या दाखवू नका, नाहीतर सहकार महर्षींना काय वाटेल, अशा शब्दात sharad pawar यांनी मोहिते पाटलांवरती टोकाची टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी मोहिते पाटील यांच्यावरती नातेपुते येथे सभेमध्ये वैयक्तिक पातळीवर टीका केली आहे. अकलूजचा दहशतवाद हा गल्लीबोळातला दहशतवाद असून तो संपवण्यासाठी मी तुमच्या भागामध्ये आमदाराप्रमाणे काम करेन, असा शब्द देखील सभेमध्ये sharad pawar यांनी दिला आहे.
की इथल्या नेत्याला सुद्धा हातपाय घालून काठी हातात घेऊन जावं लागतं. मी काल टीव्हीवर बघितलं, पुन्हा पुन्हा टीव्ही सांगत होते अजून पक्ष प्रवेश झाला नाही. माझी विनंती आहे की तुम्ही कुठे राहायचं तिथे राहा, तर हातपाय घालून जाळ घालून त्या ठिकाणी काही जाऊ नका. कारण तसं काही केलं त्यांच्यावर बसणार आणि त्या लोकांच्यावर तुम्ही सहकारी म्हणून त्या ठिकाणी साथ दिली, त्यांच्या संघटनेत गेला तर काळजी फक्त एकच आहे, वर जे शंकरराव मोहिते त्यांना काय वाटते? हा तो फरक आहे. हा गल्लीबोळाचा दहशतवाद आहे. गल्लीबोळाचा दहशतवाद तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं तर त्याला काही चिंता करण्याचं कारण नाही. कधी कधी माझ्यासारख्या सुद्धा वाटतं की मी नेहमी सगळ्यांना मदत करतो राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, पण कधी कधी माझ्याकडे चुका होतात. मी मदत केली, त्या मदतीचा उपयोग तुमच्या सगळ्यांच्या संसारामध्ये परिवर्तन व्हावं, सुधारणा व्हावी, ताठ मानेनं तुम्हाला सगळ्यांच्याकडे जाऊन तुमचं कुठले मत मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी असला पाहिजे. तुमच्या कामाच्या सोडवणुकीच्यासाठी आमदार जसं काम करतो तसं मी माझी तालुक्याची जबाबदारी घालतो.